ही जी मोर्चाची रणनीती आपण पाहताय, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आता लोक जी आहेत ती यायला सुरुवात झालेली आहे. काय तुम्ही अंदाज बांधताय, हा कडक इशारा जाऊ शकतो?
का नाही जाऊ शकणार? भारताच्या इतिहासातला निवडणूक आयोगाच्या विरोधातला सगळ्यात मोठा मोर्चा हा असेल आणि जिथे जिथे ई व्ही एमवर वोटिंग होते त्या त्या देशामध्ये या मोर्चाचे दाखले दाखले दिले जातील. त्यामुळे तुम्ही आम्हाला हलक्यात घेऊ नका. याद्या स्वच्छ करा, ई व्ही पॅड वगैरे ते सगळं बंद करा, बॅलेट पेपरवर मतदान करा, नाहीतर जे नेपाळमध्ये घडलं तेच निवडणूक आयोगाच्या विरोधात महाराष्ट्रात आणि भारतात घडेल.
हा अगदी निर्वाणीचा इशारा म्हणावा लागेल.
का नाही? जर बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिलाय, स्वतंत्र भारतात जर मी राहत असेल तर मला अधिकार आहे या सगळ्या गोष्टीचा.
अच्छा,
जर आम्हाला बाबासाहेबांनी अधिकार दिलाय तर त्याचा अधिक त्या अधिकाराचा फायदा आम्हाला झाला पाहिजे.
बावनकुळे बावनकुळे म्हणतात की मोर्चाला परवानगी आहे, कारवाई होईल.
त्याचा त्याला जे करायचं ते करू द्या. मग बावनकुळेंना महाराष्ट्रात मुंबईमध्ये येण्यात बंदी लागेल.
त्यांचं म्हणणं आहे की मागच्या वीस ते पंचवीस वर्षापासून अशा प्रकारच्या याद्यांमध्ये घोळ आहे, मग आत्ताच मोर्चा का?
मला असं वाटतं की त्यांनी देवेंद्र नरेंद्र मोदींची भाषणं नीट ऐकलेली नाही आहेत. मी आता त्यांना नरेंद्र मोदी साहेबांची जी जुनी भाषणं आहेत, ज्या ई व्ही एम आणि मतदान याद्यांवरच्या ज्या घोळ बाबतीत आहेत, ते त्यांना भेट करतो आणि त्याच्यानंतर मग कोण खरं आहे कोण खोटं आहे ते त्यांनी जाहीर करावं.
नवी मुंबईमध्ये शौचालयामध्ये आणि त्याप्रमाणे आयुक्तालय परिसरामध्ये पण नावं सापडले आहेत. ठाण्यामध्ये काय स्थिती आहे?
मी तुम्हाला एक उदाहरण देतो ठाण्यातलं. ठाण्यातलं एक गाव, भिवंडीमधलं एक गाव असं आहे की ज्या गावाची लोकसंख्या ही साडे एक हजार पन्नास किंवा अकराशे आहे आणि तिथे चोवीसशे मतदान आहेत. याचा अर्थ उरलेले तेराशे एलियन्स येऊन मतदान करणार आहेत आणि एलियन्स भारतीय जनता पक्षाने चंद्रावरनं मागवलेले आहेत.
अगदी शेवटचा अगदी शेवटचा ज्या पद्धतीने आपण बघत असाल हा मोर्चा यशस्वी झाला, पुढच्या वेळेला काय रणनीती असणार आहे, निवडणूक आयोगाला काय इशारा असणार आहे आणि जोपर्यंत मतदार याद्या स्वच्छ होत नाही तोपर्यंत निवडणुका घेणार असं चंग म्हणतात.
मला असं वाटतंय मला असं वाटतंय की पुढे असं होईल की भारतातील स्वतंत्र नागरिक हा निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर जाईल आणि जे नेपाळमध्ये घडलं ते घडेल असं मला वाटतंय.
हा एक निर्वाणीचा इशारा म्हणावा लागेल अविनाश जाधव यांचा की ज्या पद्धतीनं हे जे सगळा मोर्चा निघणार आहे त्या मोर्चाची दखल जर निवडणूक आयोगाने घेतली नाही आणि जर या याद्या स्वच्छ झाल्या नाहीयेत तर या देशाचं ज्याप्रमाणे नेपाळ झालं ते नेपाळ होईल, अशा प्रकारचा निर्वाणीचा इशारा जो आहे तो अविनाश जाधव यांनी दिलेला आहे. त्यामुळे पाहावं लागेल निवडणूक आयोग यावर काय निर्णय घेतो. लोकसेवासाठी प्रमोद पाटील, mumbai.
या महिलांनी या.
आपण बघत असाल एकंदरीत काय अंदाज आहे, किती लोक जमतील आणि हा भूतोन भविष्यातील जो तुम्ही म्हणताय तशा प्रकारचा मोर्चा होऊ शकतो?
असं आहे, लोक किती जमतील याचा अंदाज वर्तवणं फार कठीण आहे, कारण मी आताच एक्सप्रेसवेवरून आलो, संपूर्ण रस्त्यावर लोक आणि लोक मोर्चेकरीच लोक दिसत आहेत. त्यामुळं या मोर्चामध्ये किती लाख लोक सामील होतील हा अंदाज वर्तवणं चुकीचं ठरेल, हा अंदाज वर्तवणं अशक्य आहे. पण एवढं मात्र सांगतो की ह्या आजचा मोर्चा हा दिल्ली आणि महाराष्ट्राच्या सरकारला हादरा देणारा बसेल.
ज्या पद्धतीने आपण बघत असाल काँग्रेसचे झेंडे इथे दिसत नाहीयेत, कार्यकर्ते दिसत नाहीयेत, व्यासपीठावर कोणी नेते येणार आहेत?
तुम्हाला एवढी काळजी का पडली आहे? त्याच्यावर बोला.
अच्छा, एक एकंदरीत सांगा, निवडणूक निवडणूक आयोगाने आता आदेश दिलेले आहेत जिल्हाधिकाऱ्यांना की यादी स्पष्ट स्वच्छ करा म्हणून.
कधी दिले आहे आदेश निवडणूक आयोगानं?
परवाच्या दिवशी दिलेले आहेत.
यादी कुठली धरणार आहेत? तीन जुलैची यादी धरणार आहेत.
अच्छा
त्यामुळे निवडणूक आयोग तेव्हाही खोटं बोलत होता, आताही खोटं बोलतोय आणि उद्याही खोटं बोलणार आहे.
अच्छा
या निवडणूक आयोगाला वठणीवर आणणारा आजचा मोर्चा ठरेल
दोन हजार चौदा पासून दोन हजार साधारणतः पंचवीस पर्यंत ही अशा प्रकारचीच बोगस आणि दुबार मतं घुसवले गेलेत असा तुमचा दावा आहे?
असं माझा दावा म्हणण्यापेक्षा या देशामध्ये केंद्रीय सरकार आणि राज्य सरकार हे सकाळ संध्याकाळ सगळ्या गोष्टींच्या चोऱ्या करून ते सत्तेवर आलेलं आहे. आमदार चोरले, खासदार चोरले, पक्ष चोरले, पक्षाची निशाणी चोरली, पक्षाचे झेंडे चोरले आणि मतदारांचा मताचा हक्क देखील चोरला. त्यामुळे हे सरकार चोर सरकार आहे आणि म्हणून त्याला उलथून टाकणारा आजचा मोर्चा निर्णायक ठरेल.
नवी मुंबईमध्ये एक मतदार शौचालयामध्ये पत्ता सापडला.
हा,
एका मतदाराचा शौचालयामध्ये पत्ता सापडला.
अहो त्या कमिशनरच्या घरामध्ये दीडशे मतदार सापडले, याचा अर्थ काय? हे सगळे चोर आहेत.
अच्छा, आपण तर आपण बघत असाल भास्कर जाधव म्हणणं यांचं म्हणणं आहे की हे सगळे चोर आहेत अशा प्रकारचा ते दावा करतायत. त्यामुळे आजचा जो मोर्चा आहे तो भू भूतो न भविष्यती होईल. लोकशिवायसाठी प्रमोद पाटील, mumbai.